हा आपलं मोठं कॉम्प्लेक्स आहे. चार विंगचं सात माळ्याचं पूर्ण टॉवर आहे, ज्यामध्ये तुम्हाला ample parking, kids playing area, garden, attractive lobby हे सर्व दिलेलं आहे. मित्रांनो, खूपच जबरदस्त फ्लॅट तुमच्यासाठी आणलं आहे तुमच्या बजेटमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब आत्ताच करा. मित्रांनो, आपला हा जे स्पेशियस वन रूम किचन आहे, साडेचारशेचा एरिया आहे, फक्त थर्टी थ्री लॅकला, थोडंफार नेगोशिएबल. डोंबिवली वेस्ट गरिबाचा वाड्यामध्ये आहे. स्टेशनपासून फक्त दोन किलोमीटर आहे. येणे जाण्यासाठी शेअरिंग रिक्षा अवेलेबल आहे. सोसायटीला पाच वर्ष झालेले आहे. लीगल डॉक्युमेंट सर्व क्लिअर आहे. C C O C, society registered. तुम्हाला कोणतं पण बँकेचं यामध्ये नव्वद टक्के लोन होऊन जाणार. पाण्याची सुविधा या कॉम्प्लेक्समध्ये दोन वेळा दिलेली आहे, सकाळ संध्याकाळ. Light meter M S E बीचं आहे. मेंटेनन्स यामध्ये तुम्हाला बाराशेचं येईल. बिल्डअप एरिया साडेचारशेचा आहे, साडेतीनशेचा कार्पेट एरिया आहे. हा बघा, हा आपलं किचन. किचनमध्ये पण ड्राय बाल्कनी दिलेली आहे. तुम्हाला हा फ्लॅट बघायचा असेल तर दिलेल्या नंबरवर फोन करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप आभार. वन रूम किचन साडेचारशेचा डोंबिवली वेस्ट गरिबाचा वाड्यामध्ये फक्त थर्टी थ्री लॅकला. धन्यवाद.